तिरंग्याच्या रंगात रंगलेला आजचा हा मंगलमय स्वातंत्र्य दिनाचा सोहळा. सर्वप्रथम आपणा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. विद्यार्थी मित्रांनो, जीवन जगत असताना संगत असते मित्रांची, सोडवण्या अवघड उदाहरणे मदत होते सूत्रांची, तसेच शोभा वाढवण्या कार्यक्रमाची मदत होते अध्यक्षांची. त्यामुळेच आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान माननीय श्री शेषराव, शाळेचे नवभारत विद्यालयाचे संचालक श्री शेषराव बागल सर यांनी स्वीकारावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच कुशल नेतृत्व असलेले आजचे सर्व प्रमुख पाहुणे, गावकरी मंडळी यांनी देखील स्थानापन्न व्हावे अशी मी त्यांना सर्वांना विनंती करते. प्रतिमा पूजन. भ्रष्टाचार अज्ञानाचा अंधार दूर सारण्या, मनामनात देशप्रेमाचा दीप पेटवूया, करुणी प्रतिमा पूजन तेज कार्यक्रमाचे वाढवूया. उपस्थित सर्व मान्यवरांना मी विनंती करते की त्यांनी प्रतिमा पूजन करावे.